नमस्कार, मी Rahi. Welcome back to हितगुज with Rahi. कसे आहात सगळे? काळजी घ्या, सुरक्षित राहा. नवरात्रीचा जागर, स्त्री शक्तीच्या आराधनेचे 9 दिवस. पण खरं सांगू तर स्त्री शक्तीची मखरात बसवून पूजा करण्याऐवजी तिला आदर देण्याची जास्त गरज आहे. तिच्या निर्णयांवर, तिच्या स्वातंत्र्यावर अंकुश न ठेवता तिला मुक्तपणे बागडू देण्याची गरज आहे. निर्जन ठिकाणी दिसलेली एकटी दुकटी मुलगी ही संधी नाही तर जबाबदारी आहे हे समजून घेण्याची गरज आहे. तिची सुरक्षितता, तिचा मान, तिचा आदर हीच खऱ्या अर्थाने तिची पूजा ठरेल. मध्यंतरी कुठंतरी वाचनात आलं, पूर्ण स्त्री. ती कॉन्सेप्ट मला तितकीशी काही झेपली नाही. तसं पाहिलं तर खरोखरच ती स्वतःच एक परिपूर्ण कलाकृती आहे. मी ते नाकारत नाही आहे. ती इंडिपेंडंट राहू शकते, ती स्वयंसिद्ध असू शकते, तिचं आत्मबल खूप स्ट्रॉंग असतं. पण हे असं घडवण्याचा अट्टाहास नसावा. ध्यानी असू द्यावं की शिव आणि शक्ती हे एकमेकांना पूरक आहेत, ते परस्परांशिवाय अपूर्ण आहेत. मग स्त्रीला दुय्यम लेखण्याचा प्रश्न येतोच कुठे? स्त्री आणि पुरुष हे सायकलच्या 2 चाकांप्रमाणे आहेत ना? कोणी जास्त नाही किंवा कोणी कमी महत्त्वाचं नाही. दोन्ही चाकं तितकीच ताकदीची आणि महत्त्वाची आहेत. We are equal, we are same. पुराणातल्या पंचकन्या याचंच द्योतक आहेत. चाकोरीबद्ध न जगता सामाजिक चौकट मोडून त्यांनी त्यांचे निर्णय घेतले, पण त्यामुळे त्यांची डिग्निटी, त्यांची गरिमा कमी झाली नाही. ते आजही आदरणीयच ठरतात हे विसरून चालणार नाही. अन्नपूर्णा, गौरी, पार्वती, दुर्गा, महिषासुरमर्दिनी आदिशक्तीची अनेक रूपं. जशी गरज भासेल त्या रूपात ती समोर येते. पण आजही तिला समजून घ्यायला आपण कुठेतरी कमी पडतो असं मला वाटतं. माझी आजची कविता त्याच संदर्भात आहे. न कळे. ऐका हां. न कळे. नदी बनून खळाळत वाहत राहावं की धरणाच्या चार भिंतीत स्वतःला बांधून घ्यावं? काय चूक, काय बरोबर, काय सोपं, काय कठीण न कळे. द्रौपदीने कर्णाच्या प्रेमात स्वतःला झोकून द्यावं की पांचाली बनून 5 पांडवांचा संसार गाडा हाकावा? काय चूक, काय बरोबर, काय सोपं, काय कठीण न कळे. डोळस गांधारीने स्वतःच्या हाताने डोळ्यांवर पट्टी बांधावी की उघड्या डोळ्यांनी सुंदर जग धृतराष्ट्राला दाखवावं? काय चूक, काय बरोबर, काय सोपं, काय कठीण न कळे.
सीतेने अग्निपरीक्षा देऊन पुन्हा पुन्हा स्वतःला सिद्ध करावं की रामाने द्यावी सत्वपरीक्षा, तिचा आहे तशी स्वीकार करून. काय चूक काय बरोबर, काय सोपं काय कठीण न कळे. अहिल्येने शिळा बनून खितपत पडावं तिने न केलेल्या चुकीसाठी की जुगारून द्यावीत पावित्र्याची मापदंड आत्मप्रतिष्ठेसाठी. काय चूक काय बरोबर, काय सोपं काय कठीण न कळे. कुंतीने कुमारी मातृत्वास घाबरून कर्णाचा त्याग करावा की लोकापवादास न जुमानता आपल्या बाळाला छातीशी धरावं. काय चूक काय बरोबर, काय सोपं काय कठीण न कळे. कठीण सोपं चूक बरोबर देवास ठाऊक. कठीण सोपं चूक बरोबर देवास ठाऊक, पण एक कृत्रिम आणि दुसरं प्राकृतिक नैसर्गिक. कधी वाटतं बांधून तिला काटेकोर नियमांच्या सामाजिक चौकटीत शोधली आहे आपण सोप्या प्रश्नांची कठीण उकल. Thank you. आजचा एपिसोड तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. लवकरच पुन्हा भेटू. Till then, bye.